नमस्कार, मी साक्षी पांचा न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत करते. दिवसभरातील काही महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा घेऊयात. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून मुख्यमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी. उद्धव फक्त टोमणे मारू शकतात, पहिल्यांदाच घराबाहेर पडले याचा आनंद, मुख्यमंत्र्यांचा ठाकरेंना कोल्हापुरातून थेट टोला. मुलीचा आजार बरा करतो असं आमिष दाखवून चौदा कोटींचा गंडा, शंकर महाराजांच्या नावाखाली कोथरूडमध्ये फसवणुकीचा धक्कादायक प्रकार. लोणावळ्यात नगराध्यक्ष पदाची रणधुमाळी, अनुसूचित जातीसाठी आरक्षणामुळे टफ फाईट. पुणे स्टेशन परिसरात मनपाची धडक कारवाई, एकोणतीस टपऱ्या जप्त. भोसरी मतदारसंघ बारा हजार दुबार नावांमुळे निवडणुकीवर आक्षेप. श्री दगडूशेठ गणपती चरणी पाचशे एकवीस पदार्थांचा अन्नकूट उत्सव. वंदे मातरम निर्मितीला एकशे पन्नास वर्ष पूर्ण, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात शतकोत्तरी सुवर्ण महोत्सव साजरा. पुणे जिल्ह्यात चौदा नगर परिषद आणि तीन नगरपंचायत अशा एकूण सतरा ठिकाणी निवडणुका होणार. पुणे बाजीराव रोड हत्या प्रकरणातील तीनही आरोपी अटकेत. एक महिन्यात पीक विमा द्या अन्यथा ऑफिसला धडकू, उद्धव ठाकरे यांचा निशाणा. पुणे स्टेशन परिसरातील वाहतूक सुधारणेबाबत वाहतुकीचे पोलीस उपायुक्त श्री हिम्मत जाधव यांची बैठक. डॉक्टर तरुणी प्रकरणात एसआयटी नेमण्याच्या बातम्या खोट्या, सुषमा अंधारे यांचा आरोप. ईव्हीएम सोबत व्हीव्हीपॅट नसल्याने पारदर्शकता हरवली, भाजपला मिळाला फायदा, बच्चू कडू यांचा आरोप. इंदापुरात राजकीय घडामोडींना वेग, शहा परिवाराकडून घरोघरी जात प्रचाराचा शुभारंभ. डॉक्टर नीलम गोऱ्हे लिखित दाही दिशा पुस्तकाचं प्रकाशन. पुणे पुस्तक जत्रेत सूर्यदत्त एज्युकेशनकडून मोफत पुस्तकं. कोरेगाव भीमा स्मारक विकास आराखड्यात नावाखाली फसवणूक, राहुल डंबाळे यांचा आरोप. आयसीसी रँकिंगमध्ये उलटफेर, स्मृती मानधनाला मोठा झटका. आणि I F S C Asia Kids Championship स्पर्धेत भारताला सात पदकं, P C M C climbing association आणि माउंटेनिअरिंग फाउंडेशनकडून स्पर्धेचं आयोजन. या बातमीसह बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा NewsUncut.